नेते मंडळी दाखल झालेले आहेत. पालघरवरून सध्या आपण पाहायला गेलं तर एक थीम घेऊन या ठिकाणी पालघरवरून मनसैनिक दाखल झालेले आहेत. सरकारला मात सत्तेचा, आम्हाला मात सत्याचा, गल्ली ते दिल्ली एकच नारा, मतचोरांना बाहेर काढा, अशा प्रकारचं फलक घेऊन हातामध्ये Uddhav Thackeray, Raj Thackeray यांच्या दोन्ही बंधूंचा फोटो आपल्याला पाहायला मिळतात आणि वरती Raj Thackeray पाहायला मिळत आणि संपूर्ण महाराष्ट्राचा हा फोटो पाहायला मिळत आहे. तुलसी जोशी त्यांच्याशी आपण या ठिकाणी बातचीत करणार आहोत. पालघरवरून दाखल झालेल्या विविध थीम तुम्ही नेहमी करत असतात, आता नेमकं काय थीमच्या माध्यमातून काय सांगायचा प्रयत्न करणार?
आमचं सांगणं एकच आहे की मतदान चोरून चोरून आलेलं आहे सरकार नसेल तर या सरकारमध्ये हे तिघांनी या मोर्चामध्ये सामील व्हायला पाहिजे. ते सांगतात आम्ही नाही सामील याच्यात, तर तुम्ही अगर मत चोरून नाही तुम्ही आले असेल निवडून तर तुम्ही या मोर्चामध्ये तिघे जण यायला पाहिजे, फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि अजित पवार साहेब. अगर हे नाही आले या मोर्चामध्ये तर आम्ही समजून जाऊ ते बोगस मतदार निवडून, बोगस मत चोरून निवडून आलेलं सरकार आहे. जर हा लढा त्यांना खरा वाटत असेल तर या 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 मोर्चामध्ये ते सामील व्हायला पाहिजे, कारण का या लोकांनी लोकशाहीचा गळा चिरून उभे राहिलेले आहेत आणि निवडून आलेले आहेत आणि कित्येक लोकांचे यामध्ये एकदम ज्यांची आशा होते त्यांची निराशा झालेली आहे.
हातामध्ये चाबूक दिसतोय आणि हा नेमकं काय बनवलेलं आहे यांना?
चाबूक असं आहे की आमचे गजानन काळे साहेब, अविनाश दादा या लोकांनी आता सन्मान्य राजसाहेबांना कालच परवाच्या मीटिंगमध्ये दाखवलेलं आहे की शौचालयामध्ये त्यांनी मतदारांची यादी सापडलेली आहे. असं प्रत्येक हजारो महाराष्ट्रामधून आता सापडत आहे. त्याच्यामुळे हा चाबूक दाखवून आम्ही जसा मतदान कुठे चोर सापडला त्याला आम्ही ठोकल्याशिवाय राहणार नाही.
म्हणजे हा थेटपणे मतचोर, मतदान चोर दाखवलेला आहे तुम्ही.
हा, असे आता काही दिवसात असं कळ आपल्याला बातम्यावर दिसेल की मतचोराने आत्महत्या केली, कारण त्याला माहिती आहे की आमची आता खेर नाहीये.
निश्चितच आपल्यासोबत ज्या या मतचोरी आणि या प्रमाणे पाहायला गेलं तर ज्या पालघरवरून जे मनसैनिक दाखल झाले त्यामध्ये आपल्याला Raj Thackeray असतील, Uddhav Thackeray असतील, दोघे पाहायला मिळतात, त्यांच्याशी सुद्धा आपण बातचीत करणार आहोत. Raj Thackeray यांचा जो मुखवटा लावून हातामध्ये चाबूक घेऊन जे दाखल झाले, काय वाटतं, काय सांगाल?
चांगलं वाटतं यांच्यासोबत आला असून साहेबाला ओळखतात त्यासाठी यांच्यातर्फे आलेलं आहे.
नक्कीच. यानंतर पुढे आपण पाहतोय Uddhav Thackeray सुद्धा आहेत. काय वाटतं, काय सांगाल मतचोरीवरती तुम्ही उद्धव ठाकरेंचा मुखवटा लावून या सगळ्यामधून आपण